Gangakhed नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं इथं होत असलेल्या या सभेला उपस्थित माझे मार्गदर्शक, माजी मंत्री आदरणीय नवाबभाई मलिक साहेब, माजी आमदार आदरणीय डॉक्टर मधुसूदन केंद्रे भाऊजी, इथं उपस्थित नंदकुमारजी पटेल, आशफाक भाई, मनोहर महाराज केंद्रे, विष्णू मुरकुटे, विलास गाडवे सर, सोनबा सूर्यवंशी पाटील, राजाभाऊ सातपुते, शंकररावजी मोरे, बबनदादा शिंदे, लिंबाजी देवकते, श्रीराम मोरे, शिवाजीराव सातपुते, प्रकाशरावजी कराळे, दिलीप उकाने, जगन्नाथ कदम, नितीनरावजी भताने आणि आज ज्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं नवाबभाई इथं मार्गदर्शन करायला आलेत आणि आपण सर्वजण ऐकायला आलोत, त्या आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस उबाठा आणि रासपच्या उमेदवार माझ्या ज्येष्ठ भगिनी उर्मिलाताई मधुसूदन केंद्रे आणि या विजयाचा शिवधनुष्य ज्यांनी खांद्यावर घेतलाय तो माझा भाचा मिथिलेश भैया केंद्रे. आज महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती आहे, पुण्यतिथी आहे. मी त्यांच्या विचाराला नतमस्तक होतो आणि यापूर्वी अनेकदा सभेला जसं आलोय तसं आज मी भाषण करायला आलोय. पण आजचा प्रसंग, आजची वेळ ही निवडणुकीची आहे. यापूर्वीही अनेक निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मी इथं आलो, पण आज ही सभा जेवढी भव्य दिसतीये, आज या सभेमध्ये जेवढी अभूतपूर्व गर्दी आहे आणि या गर्दीतल्या प्रत्येक माणसाच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर माझ्यासारख्याला परळीहून इथं आल्यानंतर विश्वास वाटतो मिथिलेश भैया की विजय आपला निश्चित आहे, तो आजच या ठिकाणी.
खर तर मिथिलेश भैयांनी भाषण केल्यानंतर, महाराजांनी भाषण केल्यानंतर, आदरणीय नवाबभाईंचं भाषण झाल्यानंतर मी भाषण करणं हे प्रासंगिक नाही आजच्या सभेत. पण मला शेवट बोला म्हणले म्हणून शेवट बोललो. नवाबभाई, आपण माझे ज्येष्ठ आहात, पार्टीमध्ये ज्येष्ठ आहात, प्रोटोकॉल तोडून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी तुमच्या नंतर बोलणं हे उचित नाही. पण आज मी एकच सांगायला आलो, या Gangakhed नगरीमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीत एवढे पॅनल उभे आहेत, काय काय चाललंय नेमकं कळत. काँग्रेस तुतारी एकीकडे आहे, मागच्या वेळेस जे आमदार कब्बशीवर निवडून आला तो आता ऑटो रिक्षात बसलाय. काय मिळेल? आणि प्रत्येक जण तुम्हाला येऊन म्हणत असेल की या Gangakhed चा चेहरा मोहरा आम्ही बदलून देऊ. काय सांगायचं, हे जे प्रत्येक जण तुम्हाला येऊन बोलत असतील त्यांच्यासाठी मला एवढंच सांगणार, ताकद अपने लफ्जों में, ताकद अपने लफ्जों में डालो, आवाज में नहीं. क्योंकि फसल बारिश से होती है, बाढ़ से नहीं. आपला आणि परळीचा अनेक जणांचा एवढे नाते संबंध. तुम्ही परळी पाहिले पाहिलं? Gangakhed पेक्षा चांगलं आहे. चोवीस तास पाणी आहे. शहरातल्या अर्ध्या नाल्या जमिनीतून जातात, अर्ध काम चालू आहे. इथं भाडेवाढीच्या संबंधामध्ये विषय केला जातोय. अरे एकीकडे परळी नगर परिषद आहे आमची, एक रुपया दहा वर्षात कसलीच भाडेवाढ केली नाही आणि एवढा विकास आम्ही करून दाखविला, ते आम्ही Gangakhed मध्ये करून दाखवू हे वचन द्यायला आलो आहे. आता माझं आणि राज्याच्या प्रमुखाचं जास्त जमत का इथल्या आमदाराचं?
आता माझं राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय दादांचं आणि माझं जास्त जमत का इथल्या आमदाराचं? म्हणून म्हणलं म्हणून म्हणलं की ताकद अपने लफ्जों में में डालो, आवाज में नहीं. तुमच्या समोर येऊन कितीही ओरडून सांगतील मी हे आणील, मी ते आणील, मी हे करील, मी ते करील, त्यांच्याच्यानी काय होणार नाही. मी आज आपल्याला शब्द देतोय, अरे Gangakhed हे ऐतिहासिक नगरी आहे, पिढ्याला पिढ्याचा या गोदाकाठच्या Gangakhed चा इतिहासात नाव आहे. अरे या शहराचा विकास एवढ्या मोठ्या प्रमाणात होऊ शकतो, सर्व समाजासाठी होऊ शकतो, आणि हे Gangakhed चं शहर जगाच्या पटलावर येऊ शकतो. एवढा मोठा Gangakhed चा गोदावरीचा काठ आहे. अरे देशातली वाराणसी आपण जशी बघतो तशी महाराष्ट्रातली वाराणसी आपल्याला Gangakhed करता येऊ शकते. फक्त आमच्यावर विश्वास विश्वास ठेवा. आज अनेक पॅनल उभे, काँग्रेसनी पण एक उमेदवार उभा केला, वोटा काटने को परली में भी किया है, ऐसा कुछ नहीं. लेकिन एक बार कौम ने तय किया पीछे रहना है, यही हमारा विश्वास है, तो कौम पीछे नहीं हटा हटती, जिता के ही देती है, ये भरोसा मुझे है. आता माझे अनेक उमेदवार जे परळीत उभे राहिले, ते इथं उमेदवार उभे केलेले त्यांचे नातेवाईक आहेत. आपको परली का माहौल माहौल मालूम है, आधे Gangakhed के कौम को तो मालूम होगा तो परली का माहौल क्या है. जात पात धर्म हम नहीं मानते, नहीं मानते. और यहां आज दावे के साथ कहता हूं, आप मेरी बहन को नगर अध्यक्षा बनाओ, यहां जात पात धर्म की नहीं, विकास की राजनीति होगी, रोजगार की राजनीति होगी. इस Gangakhed को एक सही बड़ा शहर बनाने की राजनीति होगी.
काय चाललंय महाराज? कुठे आहेत ना? मला वाटलं गेले काय गेले मागच्या एवढे घाईला आले होते की माझं इकडे न्या, माझं तिकडं न्या, माझं ऍफिडेव्हिट लिहिले. एवढं घाबरायचं नसतो. आणि आमंत्रण देताना सुद्धा दिलंय चुलबंद असेल तसं. चूलबंदीचं आमंत्रण कुठं कधी द्यावं लागतंय तुम्हाला माहितीये महाराज. त्या गोष्टीसाठी चूलबंद करायची गरज असते. आमचा दोस्त आहे लटपटे. अरे दादागिरी बिदागिरी काही नाही, पैसा गप्प बसू देत नाही, पैसा गप्प बसू देत नाही. हा पैसा कुणाचा? अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांच्या सात बारावर ज्यांनी कारखान्यात ऊस घातला त्या शेतकऱ्याला माहित नाही ज्याच्या सात बारावर कर्ज. रिटायर हायकोर्ट जज त्यांच्या सातबारावर कर्ज, त्यांच्या भावाच्या सातबारावर कर्ज, त्यांच्या भावजाईच्या सातबारावर कर्ज. अठ्ठावीस हजार रक्कम सोळाशे कोटी. साधं कामच नाही. सोळाशे कोटी बाबो. मग पैसा गप्प बसू देईल का? पण ह्या पैशावाल्याची जर जिरवायची असेल तर आज ही नगर परिषदेची निवडणुकीची वेळ आहे. दोन तारखेला त्याची नीटनीटकी आपल्याला जिरवता येते आणि ते फक्त तुम्ही सगळे जिरवू शकता. नाही तर महाराज म्हणले उद्या पीटीवर कोणाच्या पीटीआर वर सुद्धा बोजा, दुकानाची पावती जरी फाडली भरोसा नाही भावानो, कुठल्या बँकेचा बोजा त्या या पावतीवर पडेल. आणि हे सगळं होत. मला आज एक सांगायचं, मी अनेक बघितलं, मी अनेक वर्ष राजकारणात आहे, पण एका निवडणुकीत पडल्यानंतर उमेदीच्या दिवसात कॉलेज संपल्यानंतर राजकारणात येणार, राजकारणामध्ये वडिलांच्या आग्रहाखातीर त्यावेळेस तू मामाचं ऐकलं असतंस तर बरं झालं असतं. मी काय आपलं जे बोलतो ते खरं बोलतो.
निवडणुकीला उभा राहिला, आपल्या सगळ्यांची सेवा करायचा संकल्प त्याने हाती घेतला. पराभव दिला तुम्ही त्याच्या नशिबी, पण तो हरला नाही. चार वर्ष नाही पडला तसा गंगाखेडकरांच्या प्रत्येक सुखात आणि दुःखात मिथिलेश केंद्रे आहे. गेला सलग चार वर्ष कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आहे. आता मायमाऊलींच्या माध्यमातून सुद्धा तुमच्यापर्यंत आला. बाकीचे कसे बी काही करतील, पण माय माऊल्यांनो, त्या लेकराने तुमच्यावर विश्वास टाकून तुमच्या चौकटीवर डोकं ठेवलंय. इथं आलेल्या वडीलधाऱ्यांनो, तुमच्या चौकटीवर तो आला, तुमच्या चौकट चौकटीवर त्यांनी डोकं ठेवलंय. एखादा उमेदीना. आणि बिचार बघा, निवडणुकीला आलं, निवडणुकीत तुमच्या नादाला लागलं म्हणजे जनतेच्या, आणखी लग्न केलं ना हो. आता एकुलता एक मामा म्हणून तिथं काळजी असेल का नाही? हा, म्हणजे एवढा सेवेचा नाद आहे, ऐकच. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, फक्त महाराष्ट्र सरकारच्या पैसे आणून या गंगाखेडचा विकास होऊ शकत नाही, तर आपल्याला केंद्रातून सुद्धा या गोदा काठच्या गंगाखेडचा अभूतपूर्व विकास करण्यासाठी केंद्रातून सुद्धा पैसे आणावे लागतील आणि ती ताकद नक्कीच आमच्यात आहे, हा विश्वास द्यायला आम्ही आलो. सर्व समाजाचा विकास या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार. नाही तर नगर परिषदेमध्ये आपण बघताय मागं काय झालं, मला याच्याबद्दल बोलायचं आहे. डॉक्टर भाऊजींनी सांगितलं की नगर परिषद चालवताना पारदर्शकता असेल, या गंगाखेडच्या कुठल्याही सामान्य शहरात राहणाऱ्या नागरिकाला एक रुपयाचा सुद्धा त्रास होणार नाही, याची काळजी सुद्धा आम्ही या ठिकाणी नक्कीच घेऊ. आणि कुणाच्या दादागिरीला ह्याला नका, नाही तर काय गेली अडीचशे दिवस मी आपला अडीचशे तीनशे दिवस मी आपला गप होतो. मैंने समझा इस दौर में चुप रहना ही सही है. कुछ ना करते हुए भी इतनी गालियां खाई आपसे.
पण आता बोलतोय आणि आपण एकदा बोलायला लागलो, भलेही सरकार पक्षाचे दोन तीन पॅनल असतील, वजन थोड़ा तो मेरा ज्यादा होगा. आज भले ही ना नवाब भाई मंत्री नहीं है, वजन थोड़ा तो सरकार में ज्यादा होगा, मुझसे भी ज्यादा है. माझंही असेल ना थोडंफार. मग यावेळेस माझी बहीण उभी आहे, ही जबाबदारी भावाची आहे, कारण भाऊ विधिमंडळात आहे. ज्या पक्षात आहे ते पक्ष सरकारमध्ये आहे, जे आमचे नेते आहेत त्या सरकारची तिजोरी दादांकडे आहे. बाकी तुम्ही कुठलीही काळजी या ठिकाणी करू नका. ते पुलाचं काहीतरी म्हणलं तुम्ही महाराज, हा पुल कशासाठी थांबलाय? आता परळी ते Gangakhed लोहा हा रस्ता कोविडच्या काळात आपण असताना मंत्री असताना महाविकास आघाडीचे नवाब आहे, मी स्वतः नितीन गडकरी साहेबांकडनं मंजूर करून आणलेला आहे. भाऊजी याला साक्षीदार. पण आपल्याला काय आमच्या अण्णांनी सांगितलेलं आहे, जे चांगलं करशील बाबा ते या हाताचं या हाताला कळू द्यायचं नसतं. आपल्या वडीलधाऱ्यांनी सांगितलं ते पाळतो. पण आज मी सांगायलो का हे का काम थांबलंय? बरं इथंच थांबलंय ते थांबलंय, माझ्या मतदारसंघात तिथं मी थांबविलंय. किसने रुकाया है वो काम? कुणी? आमदाराच्या आमदारांनी. इतकी वाईट वेळ कशासाठी? अरे एवढ्या शेतकऱ्यांचे कोट्यावधी कर्जाचे पैसे तुम्ही बुडवले, ते पैसे तुमच्याकडे आहेत, तरी सुद्धा छाटूक माटूक गोष्टीसाठी तुम्ही या ठिकाणी विकासाची कामं थांबवता. म्हणून अशांना आत्ताच थांबवा, नाहीतर राजकारण एवढ्या वेगळ्या वळणावर जाईल की चांगले माणसं राजकारण करायची इच्छा सुद्धा ठेवणार नाही. माझ्या हात जोडून आपल्याला विनंती आहे, मागच्या वेळेसही प्रचाराला आलो होतो, विधानसभेच्याही प्रचाराला आलो होतो आणि आज तिसऱ्यांदा पुन्हा आलोय. दोन्ही वेळेस प्रचाराला आलो, तुम्ही मला निराश केलं.
त्यावेळेस ऐकलं ना, पण आज मात्र हात जोडून तुम्हाला कळकळीची विनंती करतोय की नगराध्यक्ष पदासाठी सो उर्मिलाताई मधुसूदन केंद्रे आणि या सर्व आघाडीचे उमेदवार जे घड्याळवर उभे आहेत त्याच्या समोरचं बटन दाबून, जे मशालवर उभे आहेत त्याच्या समोरचं बटन दाबून अभूतपूर्व आणि ऐतिहासिक विजय मी दिले सहित बरं का, पुन्हा तो बिचारा लग्न नाही करायचा. अभूतपूर्व विजय करा. मी परळीचा विजय साजरा करायला थांबणार नाही, मी इथं येऊन विजय साजरा तुमच्या सोबत करेन, हा विश्वास तुम्हाला देतो. आणि Gangakhed च्या अभूतपूर्व ऐतिहासिक विकासाची जिम्मेदारी स्वतःच्या खांद्यावर घेतो आणि इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.